तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकतात हे प्लॉट. आणि प्लॉट नुसते प्लॉट नाही राव, नेचर सिटी नाव आहे. श्री दत्त प्रॉपर्टी ह्यांनी हे प्लॉट तुमच्यासाठी अरेंज केलेले आहे. अहो एकदम जबरदस्त लोकेशन आहे. लोकेशन जाणून नाही घेणार का? अहो लोकेशन पण जाणून घ्या. ई एम आय काय असणार आहे? हा ई एम आयवरती हे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की नवीन तुम्ही आले असाल आमच्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईबचं बटन अवश्य दाबायचं, कारण की आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज तुमच्यासाठी फक्त अर्ध्या डाऊन पेमेंटमध्ये हे इन्व्हेस्टमेंटवाले प्लॉट तुमच्यासाठी आणलेले आहे. आणि बघायला गेलं आज कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये हे प्लॉट आणण्याची कोशिश केलेली आहे. नगर रोड जो आहे ना, इकडून फक्त किती पाच मिनिटाच्या अंतरावर उरतो. फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर नगर रोड राहणार आहे. जास्त लांब जायची जरूरत नाही, दहा दहा वीस वीस किलोमीटर. आणि बघायला गेलं आज इंटरनेटवर तुम्ही गुगलवरती किंवा कुठं पण.